आपल्याकडे शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात. याला कारणीभूत गोष्ट म्हणजे कोर्टामध्ये लागणारा वेळ आणि पैसा. त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर जरी अन्याय झाला तरी तो व्यक्ती कोर्टामध्ये येत नाही, कारण त्यासमोर दिसतो तो भला मोठा खर्च, आणि म्हणून अन्याय करणारा अन्याय करत राहतो आणि अन्याय सहन करणारा अन्याय सहन करत राहतो. म्हणून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. आणि म्हणूनच कोणतीही व्यक्ती न्यायापासून वंचित राहू नये, त्याच्या परिस्थितीमुळे वंचित राहू नये म्हणून आपल्या भारतीय संविधानामध्ये काही तरतुदी केलेल्या आहेत. काय आहेत त्या तरतुदी, कोणाला मिळतात या सेवा आणि कोण आहे इलिजिबल, तसेच कोणकोणत्या सेवा मिळतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं भारतीय संविधान हे आपल्या आईसारखं काम करत असतं. जसं की आई, समजा तिला दोन मुलं असतील आणि त्यातील एक मुलगा जर आजारी असेल तर जो आजारी आहे त्याची माया आई जास्त करत असते, त्याला खाऊ पिऊ जरा जास्त करत असते. तसंच आपलं भारतीय संविधान जे लोक सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत अशा लोकांसाठी स्पेशल प्रोव्हिजन आपल्या संविधानामध्ये केलेले आहेत. आणि अशातच एक प्रोव्हिजन म्हणजे कलम एकोणचाळीस ए. यामध्ये लीगल एड बाबत सांगितलेलं आहे, म्हणजेच मोफत कायदेशीर सेवा पुरवण्याचं काम हे शासनाचं आहे असं भारतीय संविधानामध्ये या कलम एकोणचाळीस ए मध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणतीही व्यक्ती त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे किंवा इतर कमतरतेमुळे न्यायापासून वंचित राहू नये म्हणून शासनाने योजना राबवण्या राबवाव्यात असं या कलमामध्ये सांगितलेलं आहे. मग आता या कलमांतर्गतच नालसाची स्थापना आहे, नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटी, ज्याला आपण राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण असं म्हणतो, ज्याच्यामध्ये ज्याच्यामार्फत मोफत विधी सेवा देण्याचं काम चालू असतं. मग याच्यामध्ये ही जी सेवा आहे ही कोणाला मिळते आणि कोणकोणती सेवा आहे, तर आधी कोणाला मिळते हे पाहूया. तर ही जी मोफत कायदेशीर सेवा आहे ती महिला व मुले, हा म्हणजे जर एखादी महिला जर कोर्टामध्ये येत असेल, तिच्यावर काही अन्याय झाला असेल, मग तो घरगुती हिंसाचार असो किंवा इतर कोणतं की नवरा तिचं पालनपोषण करत नाही याबाबतचं तिची व्यथा असो, ती जर कोर्टामध्ये आली तर तिला मोफत वकील देण्याची तरतूद या ह्याच्यामध्ये केलेली आहे. आणि त्यामुळं जरी तिला कोर्टामध्ये येऊन एखादी केस करायची असेल तर तिला कुठल्याही प्रकारची एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. तिनं फक्त लीगल एड एक अर्ज करायचा आहे आणि तिला त्यामार्फत वकील दिला जातो. तसेच लहान मुलांसाठी ही देखील हा तरतूद ही तरतूद आहे. तसेच अनुसूचित जाती जमातीतील जे लोक आहेत त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर ते देखील लोक लोकांसाठी ही मोफत कायदेशीर सेवा दिली जाते. तसेच औद्योगिक कामगार, मोठ्या प्रमाणावर जिथं आपत्ती झालेली आहे, हिंसाचार झालेला आहे, पूर आहे, म्हणजे पूरग्रस्त लोक, दुष्काळग्रस्त लोक, भूप भूकंपग्रस्त लोक, औद्योगिक आपत्तीचे बळी पडलेले लोक, तसेच अपंग व्यक्ती, तसेच मानसिकदृष्ट्या आजारी असलेले व्यक्ती, अशा लोकांसाठी ही मोफत कायदेशीर सेवा पुरवली जाते. तसंच ज्यांचं उत्पन्न आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर ज्यांचे उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे अशा लोकांसाठी देखील मोफत विधी सेवा पुरवली जाते. मग आता या सेवेमध्ये काय काय दिलं जातं, तर या सेवेमध्ये तुमची कोर्ट फी माफ केली जाते. म्हणजे तुम्ही जर कोर्टामध्ये येऊन एखादा दावा, एखादी केस करायची म्हणलं तर तुम्हाला कोर्ट फी भरावी लागते. आणि जर तुम्ही या सेवेअंतर्गत जर अर्ज केलेला असेल आणि तुमचा अर्ज जर मंजूर झाला असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची कोर्ट फी देण्याची गरज नाही. तसेच तुम्हाला या सेवेअंतर्गत तुम्हाला कोर्ट वकील प्रदान करून देत असतं. म्हणजे तुम्हाला स्वतः जाऊन कुठला वकील शोधण्याची आवश्यकता नाही किंवा त्याची फी देण्याची आवश्यकता नाही. स्वतः कोर्ट किंवा लीगल एड मार्फत जे अधिकार असतात अधिकारी असतात ते तुम्हाला वकील पुरवत असतात आणि त्या वकिलांची फी देखील देण्याची तुम्हाला गरज नाही. तसेच कागदपत्रांच्या नकला जर हवी असतील किंवा आदेशाची प्रत देखील तुम्हाला मोफत स्वरूपात या सेवेअंतर्गत दिली जाते. तसेच कायदेशीर कारवाई, कागदपत्रांची छपाई, भाषांतर यासह अपील कागदपत्रे तयार करणे याबाबतचा देखील संपूर्ण खर्च हे देखील शासन करत असतं. आणि तसंच जर समजा आता हे लीगल एड मार्फत काही लोक न्यायालय देखील घेतलं जातं आणि या लोक न्यायालयामध्ये जे प्रलंबित प्रकरण आहेत आणि ते प्रलंबित प्रकरणामध्ये जर कॉम्प्रोमाइज होत असेल, मिटत असतील प्रकरणं, तर अशी प्रकरणं लोक न्यायालयामध्ये ठेवली जातात. आणि जे प्रकरणं लोक न्यायालयामधून निकाली होतात मग त्या निका त्या त्या प्रकरणामध्ये जो कोणी स्टॅम्प दिला असेल, मग तो वादीचा असो, प्रतिवादीचा असो किंवा कोणी दिलेला असो, तो स्टॅम्प त्याला आहे तसा रिटर्न मिळतो. म्हणजे त्यानं जो खर्च केलेला असतो तो देखील खर्च जर त्याचं प्रकरण हे लोक न्यायालयामध्ये मिटलं असेल तरी तो संपूर्ण खर्च त्या व्यक्तीला माघारी मिळतो. तर ही संपूर्ण तरतूद आपल्या भारतीय संविधानामध्ये केलेली आहे. त्यामुळे जर कोणावर अन्याय झाला असेल तर त्या व्यक्तीने लीगल एड मार्फत तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. हा अर्ज तुम्ही ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर देखील याची तरतूद केलेली आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील याचा अर्ज करू शकता आणि लीगल एड मार्फत तुम्ही तुमचं जी बाजू आहे ती तुम्ही कोर्टासमोर मांडू शकता. यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. जसं मी मगाशी सांगितलं की तुम्ही जर त्या कॅटेगरी इलिजिबल असाल, त्या ते लोक असाल मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्ही शंभर टक्के तुम्ही अप्लाय करू शकता. बरेचसे लोकांना ही योजना माहीत नसते, ह्या ह्या ज्या स्कीम असतात ह्या माहीत नसतात, त्यामुळे लोक कोर्टामध्ये येत नाहीत आणि सहन करत राहतात, पैशाकडे घाबरून कोर्टामध्ये येत नाहीत. आणि अशा लोकांसाठीच आजचा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.